नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. काँग्रेसच्या लाखांदूर तहसील कार्यालयावर जनआक्रोश मोर्चाचे आयोजन, उद्या मंगळवारला धडकणार मोर्चा. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांना घेऊन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने लाखांदूर तहसील कार्यालयावर जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून उद्या मंगळवार दिनांक 12 मार्च रोजी शेकडो काँग्रेस कार्यकर्ते, शेतकरी धडकणार आहेत. लाखांदूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आयोजित जन आक्रोश मोर्चात विशेष करून शेतकऱ्यांच्या प्रोत्साहन राशीचे 50,000 रुपये तात्काळ अदा करा, शेतकऱ्यांच्या धानाचे व बोनसचे पैसे तात्काळ देण्यात यावे, कृषी पंपांना नियमित 12 तास वीज पुरवठा करण्यात यावा, पीक कर्जावरील 6% व्याजाची रक्कम रद्द करण्यात यावी, अतिक्रमणधारकांना तात्काळ पत्ते देण्यात यावे, रासायनिक खते, बी बियाणे व कीटकनाशक औषधींच्या किमती कमी करण्यात याव्या, कृषी पंपांच्या विजेचा बिल सरसकट माफ करण्यात यावे, इटियाडोह प्रकल्पातील कृषी सिंचनासाठी देण्यात येणारे पाणी मुबलक देण्यात यावे, कृषी पंपासाठी असलेले रोहित्र विना अट व विना शुल्काने देण्यात यावे, प्रलंबित असलेल्या कृषी पंपांच्या वीज देण्यात यावे, शेतकऱ्यांचे पीक कर्ज सरसकट तात्काळ माफ करण्यात यावे, ग्रामीण भागातील घरकुलाच्या अनुदानाची रक्कम वाढवण्यात यावी, लाखांदूर तालुक्यातील सर्व विभागाचे रिक्त असलेले पदे त्वरित भरण्यात यावे, तसेच ओबीसी जनगणना तात्काळ करण्यात यावी या मागण्यांचे निवेदन तहसीलदार मार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना पाठविण्यात येणार असून सदर जन आक्रोश मोर्चा उद्या मंगळवारी सकाळी 11:30 वाजता लाखांदूर येथील शिवाजी महाराज चौकातून निघणार असल्याने शेतकरी, शेतमजूर व युवा बेरोजगारांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन लाखांदूर तालुका काँग्रेसच्या वतीने करण्यात आले आहे.